बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कथा डंख. तांबडं फुटलं, डालग्यातल्या कोंबड्यांची बांग सुरू झाली. फळाफळानं उजाडू लागलं. रानपाखरांना जाग आली. त्यांच्या अनेकविध आवाजाने सगळं शिवार आनंदमय झालं. वातावरण पांढुरकं झालं तसं बाबूनं आपल्या अंगावरचं घोंगडं बाजूला केलं. उजाडलं वाटतंय असं म्हणून तो अंथरुणावरून उठला. त्यानं छपराच्या कोपऱ्यातलं कोंबड्यांचं डालगं उचलून छपराबाहेर नेलं. त्याचं झाकण काढलं. तसा फडफडतच लाल शिरगिरीचा तांबडा उंच असा बळकट कोंबडा डालग्यातून बाहेर आला. त्याच्या पाठीमागून 5-6 कोंबड्या पण उडून बाहेर आल्या. उंच मान करून कोंबड्यानं पुन्हा बांग दिली आणि तो थवा तसाच पुढच्या भाताच्या शेतात शिरला. कोंबड्यांच्या कलकलाटानं बाबू शेजारी झोपलेला तुका पण जागा झाला. डोळे चोळीत त्यांना अंथरूण गोळा केलं आणि ते छपराच्या खांबणीवर बांधलेल्या आडव्या दांड्यावर टाकलं. तुका, आवर लवकर, शिरळूपचं 4 भारं गव्हात तरी काढूया, असं म्हणत बाबूनं राखुंडी तळ हातावर घेतली आणि ते दातावर घासतच तो पलीकडच्या ओढ्यावर गेला. ओढ्यावरचं सगळं आवरून बाबू परत आला. तोपर्यंत विहिरीवरच्या हौदावर चुळा भरून तुकाही ताजा तवाना झाला. बाबू छपरापुढच्या मोठीच्या धावेवर आला. त्याने कमरेभोवतीची लुंगी काढून आतल्या लांगेवरच उघड्या अंगाला आळोखे पिळोखे दिले. जागेवरच 4 उड्या मारल्या. तालमीत व्यायाम करून कमावलेल्या दंडाचे स्नायू मुठी दाबून फुगवले. छातीवर डाव्या हाताचा दंड दुमडून उजव्या हातानं दंड ठोकले. त्याच्या दंडाच्या आवाजानं शेजारची विहीर घुमली. तो तसाच धावेवर पालथा झाला आणि जोर मारू लागला. पुन्हा घुमत घुमतच 100भर बैठका मारल्या. तोपर्यंत चांगलंच उजाडलं होतं. सूर्याचा लाल भडक गोल खालच्या बाजूच्या दाट झाडी पाठीमागून वर आला तसा तुका बाबूला म्हणाला, मालक लई वक्कूत झाला, चलूया की बांधाकडे. बाबू उठला. त्यानं कमरेला लुंगी गुंडाळली, अंगात दंडकं चढवलं. आपल्या गळ्यात लोंबणारी मारुती छापाची पेटी त्यानं कपाळाला लावली. पुन्हा एक वार त्यानं छाती फुगून गर्वानंच आपल्या सर्वांगावर नजर फिरवली.
त्याच्या 30 वर्षाच्या तरुण उमद्या धिप्पाड शरीराबद्दल त्याचा त्याला स्वाभिमान वाटला. तोपर्यंत तुक्या छपरात गेला आणि हातात 2 विळे घेऊन बाहेर आला. त्यातला एक विळा बाबूच्या हातात देत म्हणाला, चला अजून लई कामं उरकायची आहे ती. तुक्या पाठीमागून भाताच्या शेतातून गेल्या पाय वाटेनं चालता चालता बाबू तिरस्कारानं म्हणाला, तुक्या ही सगळी कामं कुणासाठी करायची हेच समजना झाले. सगळं गाव नाव ठेवतंय. बान नको त्या वयात नको ते केलंय आणि वर मलाच म्हणतोया तू अजून 2 वर्ष तालीम खेळ, झुत या जिंदगानीवर. बाबूचं दुःख ओळखून विषयाला बगल देत तुकानं विचारलं, राती कवास आला गावाकडनं? आलो चांगलं मध्यानच, उदासपणे बाबू बोलला. कसं काय झालं धाकल्या मालकांचं बारसं? असं पुन्हा तुकानं विचारलं. तशी बाबूच्या डोक्याची शिर तटतटली. तो अस्वस्थपणे म्हणाला, तुक्या लेखा कशाचं घेऊन बसलास बारसं? ते बारसंच आपल्या मुळावर झालं बघ. का काय झालं? आणखी काय हुयाचं राहिलंय? जे हुयाचं ते सगळं झालंय. काय वाईट झालंय? चांगला पाठिंबा झाला की तुम्हाला, असं तुक्या मुद्दामच खोचकपणे बोलला. त्यावर काकुलतीनं भावनावश होत बाबू बोलला, पण तुक्या ह्या वयात दादाला हे सोबलं का? माझा मामा म्हणत होता बाबूचं लगीन करा, घरात नव्या पुरीच्या पायातनं लक्ष्मी पण येईल आणि माझ्या आईचं पण दुःख हलकं होईल. पण बापानं कुणाचंच मानलं नाही, आपलंच खरं केलं. मामाला म्हणाला पोरगं अजून तालमीत खेळतंय, इतक्यात त्याचं मातेरं नको. कशाची तालीम आणि कशाचं काय? ह्यो बसला लगीन करून कालवड हेळवते आणि म्या बसलो रानात काम करीत, आणि म्हण पोरगा झाला. काय रांडाच्याला आनंद झाला म्हणतोस? पोराचं बारसं काय करतोय, घरावर रेडिओ काय लावतोय, दारात बेंडबाजा काय वाजवतोय? छा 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 छा, माझं तर डोसकच भिरमाटलं. घराचा सगळा तमाशा गेला. छा, पण काय करतोस? असं बराच वेळ बाबू हताशपणे बडबडत राहिला. यावर समजूतदारपणे तुका म्हणाला, पहिलवान तसलं आता काय बी डोसक्यात घ्यायचं नाही. होय, झालं गेलं इसरून जायचं आणि येईल त्यो दिवस ढकलत राहायचं. माणसाच्या नशिबातलं चुकत नसतंय.
कशाचं आलंय नशीब? माणूस सगळं आपल्याच हातानं करतय आणि मग नशिबावर हवाला ठेवतय.
असं बोलतच दोघंही गवताच्या पडीक रानापर्यंत आले. आता सूर्य चांगलाच वर आला होता. कोवळ्या सूर्यकिरणांनी संपूर्ण शिवार झळाळत होतं. ज्वारीचं भरात आलेलं पीक वाऱ्याच्या झुळकीवर डुलत होतं. त्या पिकावरच रानचिमण्यांचा थवा उतरला होता. तो मनसोक्तपणे ज्वारीच्या कणसातले दाणे टिपीत होता. पडीक रानात आलेलं कमरे इतक्या उंचीचं गवत ही वाऱ्याच्या मंद झुळकीबरोबर समुद्रात उसळलेल्या लाटांसारखं हलत होतं. त्या रानाच्या मधल्या बांधावर जमिनीतून वर आलेलं उंच काळ्या मातीचं वारूळ समुद्र मंथनासाठी देवाने समुद्रात घातलेल्या टोकदार सुळक्यांसारखं दिसत होतं. त्या वारुळांपासून थोड्याशा अंतरावर बाबू आणि तुका गवत कापायला लागली. डावी मूठ गवताची धरून उजव्या हाताचा विळा दोघंही चालवू लागली. ती दोघं जशी पुढं सरकतील तशा पाठीमागं गवताच्या पेंढ्या वाढू लागल्या. त्यांच्या पुढ्यातलं रान बोडकं होऊ लागलं. कापणीला गती आली आणि अचानक तुकाची नजर समोरच्या वारुळावर गेली. तसा त्याच्या हातातला विळा थांबला. तुकाच्या विस्पारल्या डोळ्यात भीती चढली. त्याच्या अंगावर सरसरून काटा मारला. बाबूचं लक्ष तुकाकडे गेलं. तसा बाबू तुक्याला म्हणाला,
काय रे तुक्या, का थांबलास?
न बोलताच तुकानं वारुळाकडे बोट करून खून केली. बाबूनही हातातला विळा थांबवून वारुळावर नजर फिरवली. त्या क्षणीच बाबू उठून उभा राहिला. तुकाही उठला. दोघांच्याही नजरा वारुळावर स्थिरावल्या. समोरच्या वारुळावर एक भला मोठा पिवळा जर्द नाग फणा काढून उभा होता. त्याची नजर एकटक उगवतीच्या दिशेनं सूर्याकडे होती. एकाग्रपणे तो क्षितिजावरच्या सूर्याकडे पाहत होता. मध्येच खालीवर आपला फणा नमवीत होता. त्याची पिवळी धमक कांती तकाकत होती. तोंडातून बाहेर जिभा वळवळत होत्या. त्या नागाकडे बघून बाबू तुकाला म्हणाला,
जनावर मोठं उमदं दिसतंय,
सूर्यदेवाला नमस्कार घालतंय. बाबू हे बोलला आणि त्या वारुळावरच्या नागानं आपला फणा फिरवला. तो त्या दोघांच्या दिशेनं. त्याच्या नजरेपुढं बाबू आणि तुका दिसला. तसा आपलं सगळं अंग फुगवून तो तिथनंच फुतकारला. पुन्हा पहिल्यापेक्षा ताठ उभा राहिला. त्याच्या नजरेत राग जाणवत होता. बाबू थोडा पुढं झाला. तसा नागानं जोरानं फुतकारून आपला फणा त्या वारुळावर आपटला. जणू त्यानं आडदांड अंगाच्या बाबूलाच आव्हान केलं. तुकाही पुढं होत बाबूला म्हणाला,
मालक, हे एक शिवारात कशाला ठेवायचं? त्याला हाणूया काही? हाणायचाच आहे, पण कसा हाणायचा?
बाबू चिंतेनं बोलला, त्या सपरातनं काठी घेऊन येतो तुका. पण त्यो तर वारुळावर बसलाय, हाणायला घावायचा नाही. वय, पण त्यो वारुळावर न उतरायच्या नादात दिसतोय. बाहेर पडल म्हणतोस? बाबून शंका व्यक्त केली. वय, आता त्यो भक्ष्यासाठी बाहेर पडेलच. वकूत केला तर हातचा निष्टल. मी ह्या काठी आणतो जातो. असं म्हणून तुका पळत छपराकडे गेला आणि बाबू वारुळावरची नजरही इकडं तिकडं न हलवता तसाच उभा राहिला. छपराकडे गेलेला तुका पळतच दोन कळकीच्या काट्या घेऊन आला. तुका जवळ आला तरी बाबूला समजलंच नाही. तो आपल्याच तंद्रीत नागाकडे बघत होता आणि नाग पण वारुळावरून आस्तेपणे खाली उतरत बाबूकडे बघत होता. तो अत्यंत सावधगिरीनं खाली उतरत होता. तसा बाबूला डिवचून तुका म्हणाला, मालक, कसल्या विचारात हायसा? तो निघाला की. बाबूची तंद्री भंग पावली. त्यानं तुकाकडं पाहिलं. आपल्या हातातली एक काठी बाबूकडे देत तुका म्हणाला, ही घ्या काठी, म्या पहिला तडाखा हाणतो, तुम्ही दुसरा हाना. असं म्हणून तुका पुढं सरकला. एका क्षणात बाबूनं तुकाचा दंड धरून त्याला पाठीमागं खेचला. त्याला म्हणाला, थांब तुक्या, थांब, त्याला हाणायचा नाही. हा, काय म्हणताय? असं म्हणतच तुकानं बाबूच्या तोंडाकडे पाहिलं आणि म्हणाला, मारायचा नाही तर काय पाळायचा आहे? काय म्हणून हे यमदूत शिवारात ठेवायचा? कंच्या वक्ताला कुणाचा घात करील ते सांगता याचं नाही. काय म्हणून ही ब्याद सोडायची? त्यावर बाबू बोलला, ही ब्याद तर सोडायची नाही, पण पण काय? म्या ह्याला धरायचा म्हणतोय. काय बोलता? ह्यो ह्यो यम धरायचा? होय, ह्याला धरायचाच आहे, सोडायचा नाही. हे उमद जनावर लई उपयोगाचं आहे. असा बाबूनं आपला निर्णय तुकाला सांगितला. तशी तुकाची पाचावरून धारण बसली. त्याला मालकाला भूतानं झपाटल्यासारखं वाटलं. तो बाबूला कळवळून म्हणाला, मालक, डोसकं तरी फिरलं नाही ना मग? मरणासंग काय म्हणून सामना करायचा? त्याला धरायला आपण काय गारुडे आहे वई? अंगाला डसला म्हणजे सगळं संपलं. नागाच्या दिशेनं पुढं सरकत बाबू म्हणाला, शिराळ्याला मामाकडं असताना नाग साप धरायची कला शिकलूया. तू तू घाबरू नकस, त्याला धरायची माझ्याकडे अटकळ आहे. तुकाच्या हातातली काठी घेऊन बाबू पुढं झाला. झपाट्यानं वारुळाजवळ पोचला.
वारुळावरून खाली उतरणारा नाग पण बाबूच्या दिशेनं फिरला. त्यानं पुन्हा फुतकार टाकला. आपला फणा उभारूनच तोही बाबूच्या दिशेनं पुढे येऊ लागला. पण बाबू पुढं मागं न हटता सावधगिरीनं उभा राहिला. त्यानं आपल्या हातातली काठी नागापुढं नाचवली. त्याचवेळी चवताळलेल्या नागानं काठीवर झेप घेतली. त्या काठीचाच कडाडून चावा घेतला. बाबू उडी मारून नागाच्या पाठीमागे गेला. क्षणात नागही पाठीमागे फिरला. त्यानं पुन्हा जोराचा फुतकार टाकून रागानं दोन वेळा आपला फणा जमिनीवर हाणला. जणू एका गवारेड्याची व बिबट्याची झुंज पाहावी तसा प्रसंग तुकापुढं उभा राहिला. थरथरणारा तुका जाग्यावरच घामानं चिंब झाला. डोळ्यात प्राण आणून आपल्या मालकाची ती अनोखी झुंज पाहत राहिला. त्यातूनही आपला अवसान एकवटून तो ओरडला,
मालक, मालक, त्याला धरू नका सा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, मी त्याला काठीनं हाणतो.
असं म्हणून तुकाही हातातली काठी उगारून पुढे झाला. तसा बाबू ओरडला,
तुका पाठीमागे जा, जा, त्याला हाणायचा नाही, बघ तरी कसा धरतो ते.
पुन्हा नागानं बाबूच्या हातातल्या काठीवर झेप घेऊन काठीचा चावा घेतला. त्याचवेळी चपळाईनं बाबू नागाच्या पाठीमागे गेला. त्यानं त्याची शेपटी धरली आणि नागाला समजावायच्या आत त्याला जमिनीवर पालथा करून त्याच्या मानेवर काठी रुतवली. आडव्या काठीवर पाय दिला. डाव्या हातानं त्याचं वळवळणारं शेपूट धरलं आणि उजव्या हाताच्या अंगठ्याच्या पकडीत त्याची काठीखालची मान धरून त्याला अंतराळी उचलला. हे सगळं काही क्षणातच घडलं. तुकाच्या छातीत धस्स झालं. विजयी मुद्रेनं नागाचं धूळ हातात घेऊन मोकळ्या रानात येत बाबू तुकाला म्हणाला,
तुका पळ, ते भाताच्या रानातलं भुजगावण्याचं गाडगं घेऊन ये जा.
काही न बोलता तुका पळतच गेला आणि रानातल्या भुजगावण्याला डोकं केलेलं चुन्यानं रंगवलेलं गाडगं घेऊन आला. त्या गाडग्यावर चुन्यानंच माणसासारख्या मिशा आणि डोकं काढलं होतं. डोक्यावर माणूस उभा करावा तसं ते गाडगं तुकानं बाबू पुढं ठेवलं. हातातला नाग त्या गाडग्यात सोडीत बाबू म्हणाला,
तुका, तुझ्या अंगातलं दंडकं काढून ह्या ह्या गाडग्याच्या तोंडावर झाक.
तुकानं बाबूच्या हुकमाप्रमाणे आपल्या अंगातलं दंडकं काढून बाबूनं नाग सोडल्या गाडग्यावर झाकलं. तसं बाबूनं गाडग्याचं तोंड त्या दंडक्याच्या फडक्यात बांधून टाकलं व गाडगं उचलून हातात घेतो तुक्याकडे बघून म्हणाला,
तुक्या, कसा धरला नाग? आता मी काय सांगू?
असं म्हणून तुकानं आपल्या कपाळावरचा घाम पुन्हा पुसला. बाबूनं घायाळाची पात कापून गाडग्याला त्याची शिंकाळी तयार केली. ती शिंकाळी धरून गाडगं घेऊन तो छपराकडे गेला. बाबूच्या पाठोपाठ छपरात जात तुका म्हणाला,
मालक, ही पिढा आता कशाला आणली सा?
छप्पराच्या एका अंधाऱ्या कोपऱ्यात गाडगं सुरक्षितपणे ठेवीत बाबू म्हणाला, ते काय बी करत नाही. आजचा दिवस त्याला आपल्यासोबत वस्तीला ठेवून घ्यायचा आणि उद्या सोडून द्यायचा. पण तू ह्यातलं कुणाला अक्षर पण बोलू नकोस. पण आजच्या दिवस तरी कशाला ठेवायचा? ते सगळं तुला उद्या सांगीन. असं म्हणून बाबू छपरा बाहेर पडला आणि आंघोळीसाठी विहिरीकडे गेला. दिवसभर तुका अस्वस्थ राहिला. आपल्या मालकाच्या विपरीत वागण्यानं तो बुचकळ्यात पडला. तरीही त्याला बाबूच्या धाडसाचं कौतुक वाटलं. दिवसभर नाग सोडा म्हणून त्यानं बाबूला बऱ्याच वेळा सांगून बघितलं, पण बाबू निर्विकार होता. तो फक्त एवढंच म्हणायचा, असू दे आजच्या दिवस, उद्या सकाळी त्याचा खेळ करू आणि सोडून देऊ. दिवस मावळला तशी तुकाची चिंता वाढली. संध्याकाळी बाबूचा दादा दोघांचं जेवण घेऊन मळ्यात आला. तुकाला वाटलं बाबूनं नाग धरलेलं दादाला सांगावं, पण त्याची अस्वस्थता बघून बाबूनं दोन वेळा त्याला डोळ्यानंच दाटलं होतं. दादा जेवण देऊन परत गावाकडे निघून गेला. आता चांगलंच अंधारून आलं. दोघंही छपराबाहेरच अंधारात बसलेले. बाबू तुकाला म्हणाला, गप का बसलायस? सपरातला दिवा तर लाव. दिवा? आपण नाही बा, तुका भीतीनं बोलला. तसा हसत हसत बाबू म्हणाला, का रे, त्यो यम आत हाय नव का? हा तुझ्या, त्यो तर गाडग्यात हाय, त्यो तुला काय करतोय? असं बोलत बाबूच उठला आणि छपरात गेला. त्यानं छपराच्या कुडात खोल्या काड्याची पेटी काढून खाबणीवरचा रॉकेल तेलाचा दिवा पेटवला. त्या दिव्याच्या तांबूस उजेडानं सगळं छप्पर उजळलं. त्याच्या उजेडातच कोपरातलं नाग कोंडलेलं गाडगं हललं. तसं बाबू पाठोपाठ आत आल्या तुक्यानं नजर विस्फारून त्या गाडग्याकडे एकटक बघितलं. दोघांनीही हातपाय धुवून दिव्याच्या उजेडात जेवण उराकलं. तुकाला थंड वाजून आली. त्यानं आतल्या बाजल्यावरचं घोंगडं उचललं. ते घोंगडं घेऊन छपराबाहेर जात म्हणाला, आजच्या दिवस म्या बाहेरच्या बैलगाडीत झोपतो जातो, मला सपरात झोप लागायची नाही. तुकाच्या हातातलं घोंगडं हिसकावून घेत बाबू म्हणाला, खुळा काय येडा, असल्या थंडीचं बाहेर कशाला झोपतोस? इथं झोपायचं. म्या आहे की सोबतीला, का भीतूस? तुकाचा नाईलाज झाला. तेव्हा तुका म्हणाला, बरं झोपीन इथंच, पण रातभर दिवा ठेवायचा. ठरलं, बाबू बोलला. मग दोघांनीही छपरातच अंथरून टाकलं. तंबाखूच्या पिचकाऱ्या टाकून अंथरुणावर कलंडले. काळजात भीती घेऊनच तुका बाबू शेजारी कलंडला. अंथरुणावर कलंडता दिवसभराच्या श्रमानं थकलेला तुका थोड्याच वेळात शांतपणे घोरू लागला.
मात्र बाबूचा डोळा लागेना. त्याच्या सताड उघड्या डोळ्यासमोर त्याच्या सावत्र भावाचं झालेलं बारसं दिसू लागलं. त्याचा वाडा बायका माणसांनी फुलला होता. घरावर वाजणाऱ्या स्पीकरवरून वाड्यात जमल्या बायका कृष्ण जन्माचा पाळणा गात होत्या. सर्वत्र गोंगाट चाललेला. त्या गोंगाटातच वाड्याच्या अंगणात जेवणाच्या पंक्ती बसलेल्या. त्या पंक्तीमधून लाडू भाताच्या पाट्या फिरत होत्या. बाबूचा बाप आपल्या पिकल्या मिशाना कुरवाळीत त्या पंक्तीमधून फिरत होता. तो आमंत्रितांना जेवणाचा आग्रह करीत होता. त्या दृश्यानं बाबूच्या डोळ्यात अंगार फुलला. पाळण्यात घातलेलं तानं पोर त्याच्या त्या डोळ्यात सलू लागलं. हृदयात क्रौर्याचा भडका झाला आणि त्या अवस्थेतच तो दातोट खात अंथरुणावर उठून बसला. बाबूचा मळा जसा अंधारात बुडाला तसा इकडे गावही अंधाराच्या कुशीत शिरून निश्चित झाला. गावावर भेसूर शांतता पसरली. मध्यान रात्र टळली आणि बाबूच्या घराला एकाएकी जाग आली. बाजल्यावर आईच्या कुशीत झोपल्या छोट्या बाळाच्या रडण्यानं बाबूचा वाडा जागा झाला. पोराच्या रडण्यापाठोपाठ त्याच्या जाग्या झालेल्या आईच्या हातावरून थंडगार स्पर्श करून काहीतरी वळवळत गेलं. तशी तीही मोठ्यानं ओरडून बाजल्यावरून उठली. त्या खोलीतला दिवा विझला होता. तिने ओरडून अंधारातच बाबूच्या दादाला हाक दिली. तसा बाहेर झोपलेला बाबूचा बाप खडबडून जागा झाला. तो धडपडतच बाळतिनीच्या खोलीकडे आला. तोपर्यंत चाच पडतच पोराच्या आईनं दाराजवळचं लाईटचं बटन दाबलं. बल्बच्या उजेडानं खोली उजळली. त्या नवरा बायकोनं डोळं विस्फारून बाजल्यावरच्या पोराकडं बघितलं. रडणारं पोरगं आचकं देऊ लागलं. त्याच्या उजव्या दंडावर रक्त उघडलं होतं. पोराची धडपड वाढली. त्याच्या तोंडाला फेस आला आणि बघता बघता त्याचं गोरं अंग काळं निळं पडून ते बाळ कायमचं थंड झालं. तशी त्याच्या आईनं ठो ठो बोंब मारली आणि ती मोठ्यांदा ओरडली, माझ्या पोराला सापानं फोडलं की हो, असं म्हणून पुन्हा तिनं हंबरडा फोडला. तिच्या हंबरड्यानं उभा वाडा थरारला. तान्या पोराचा झालेला आकस्मिक मृत्यू बघून वाड्याचं हृदय गलबलून आलं आणि आपल्या पोराच्या मृत्यूचा धक्का बसला त्याचा बाप तिथंच भिंतीला टेकून मटकन खाली बसला व वाड्यातल्या आक्रोशानं गल्लीतलं एक एक घर जागं होऊ लागलं. त्याचवेळी अंधारातून धावणारी मानवी आकृती रानातल्या पाय वाटेवरची वेडीवाकडी वळणं पार करीत बाबूच्या वस्तीवर आली. त्यानं छपराच्या तोंडाला येऊन जोरानं हाक दिली, तुक्या उठ, तुक्या, घात झाला. त्या आवाजानं तुका खडबडून जागा झाला. छपरातला दिवा तसाच जळत होता. उठल्या उठल्या तुकाची नजर नाग ठेवल्या कोपऱ्यात गेली. तिथं नाग डालेलं गाडगं जाग्यावर नव्हतं. तुका गडबडला. त्याचवेळी छपराच्या तोंडातून बाबू धापा टाकीत आत आला.
आल्या आल्या तो तुका शेजारी अंथरुणावर बसला. उजव्या हाताच्या पकडीत त्यानं आपल्या डाव्या हाताचं मनगट जाम धरलं होतं. डाव्या हाताच्या अंगठ्या शेजारचं बोट तुटलं होतं. त्यातून भळभळून रक्त वाहत होतं. बाबूचं सर्वांग घामानं डबडबलं होतं. अंथरुणावर बसताच तो तुकाला म्हणाला, तुका तुका, माझ्या दंडाजवळ जाम बांध बांध. काय झालंय? तुकानं घाबऱ्या गोबऱ्या विचारलं. त्यावर बाबू पुन्हा म्हणाला, पहिल्यांदा हा बांध बांध, मग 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 सांगतो. तुकानं चटकन उठून दोरीनं बाबूच्या दंडाजवळ करकचून बांधलं. मग बाबू म्हणाला, त्यो सकाळी धरल्याला नाग चावलाय. म्या दातानं बोट तोडलंय, भिकारी रगा तोंडानं वडून थुंकलंय, पण सांगता यायचं नाही. चक्कर मारायला लागली. तू पळत जा आणि बांद्रावरचा धोतरा उपटून आण, तिच्या मुळांचा रस मला पाज. तुका अंधारातच पळत गेला. बांधावरचा धोतरा उपटून घेऊन आला. येताना धावीवरची दगडी फाड घेऊन आला. जवळ पाण्याचा तांब्या घेतला. दगडी फाडीवर खुरप्याच्या मुठीनं धोत्र्याच्या मुळ्या चिचता चिचता तुकानं विचारलं, नव मालक, इतक्या रातचं तिला काय म्हणून सोडायला गेला होतासा? ग्लानीतच बाबू बोलला, सोडाय गेलो नव्हतो त्याला तुक्या, म्या त्याच्याकडनं एक कामगिरी पार पाडाय गेलो होतो. कामगिरी फत्ते झाली झाली, पण पण त्यानं जाता जाता माझाच घात केला. असं म्हणून बाबू पाठीमागे सरकून छपराच्या कुडाला टेकला आणि झपाटल्यासारखा तुका धोत्र्याच्या मुळ्या चेचतच राहिला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.